काय म्हणताय? व्हिडिओ चालू आहे. बोला. Good morning.
Plate आहे ना, मित्र येणार ना म्हणून, बाकी काय नाही.
हा हा हा.
मित्रांसाठी भुर्जी तयार करते काय.
ह्या बा, ह्यातली कुठली तुला घ्यायची ती खा.
का रे?
तुला
इकडे बघा, व्हिडिओ चालू आहे.
काय म्हणताय? व्हिडिओ चालू आहे. बोला. Good morning.
हे बघ ह्यांची मस्ती,
मामू, ए सकाळ झाली की नाही बाबा? बापू सांगतो तो सकाळ झाली.
ह्यांची सकाळ बघ. सकाळ झाली, वातावरण बघा बाहेरचं, गढूळ वातावरण सगळं. पताके बघा कसे लावले. तो कचरा कधी उचलणार आहेत?
आज जायचं, आज जायचं.
हा,
26 जानेवारी उद्या सुद्धा आहे ना चालू तिथे.
खिडकी बंद करूया बाबा, थंड वाटतंय.
बसले
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज रविवार आहे, आमचा पण रविवार आहे, त्याच्यामुळे आज आम्ही उशिरा उठलेलो आहेत. आता वाजले किती तुम्हाला सांगते, एक मिनिट मी जरा बघते मोबाईलमध्ये. किती वाजले दिसत नाही ते.
8 वाजायला 2 मिनिटं, 8 वाजले.
अय्या, म्हणजे आम्ही उशिरा उठलो, म्हणजे मी मगाशी 7:15 7:30च्या दरम्यान उठले आणि चालू झाले आपलं किचनचं काम. आज सुट्टी आहे ना, म्हटलं चला आज एक दिवस सगळ्यांनीच आराम करूया, निवांत सगळं चाललं आहे. कुणाल गेला आंघोळीला आणि किचनमध्ये माझं चहा वगैरे मी ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. <clears throat> तर सगळ्यात आधी इडलीचं पीठ जे मी मागच्या व्हिडिओमध्ये बघा दाखवलं तुम्हाला, तर ते रेडी झालेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते अगोदर. अजून मी मिक्ससुद्धा नाही केलं, म्हणजे आधी तुम्हाला दाखवते कसं छान असं फुलून आलं ते, आणि मग म्हटलं मिक्स करते. आणि त्या दोघांची मस्ती म्हणजे जोरशोरमध्ये त्यांची मस्ती चालू आहे. आज वाघ्या खूप एकदम जोशमध्ये आहे. मग अशा आला ना बाहेरून, तो डायरेक्ट मायाशीच हे करायला लागला, लाडी गोडी त्याची चालू होती, तोच मस्ती करतोय, वाघ्या मस्ती करतोय. हे असं ना, हे बघा, ही आमची आहे ना सुका बोंबील आहे आमचा. अय सुका बोंबील बघा किती सुका बोंबील ताकद आहे, गावचं पाणी आहे ते ना. <laughs> बस बस बस, ती खिडकी ना बंद करून टाकली, तर ह्यांची मस्ती चालू असते ना त्याच्यामुळे. ए बस बस, भांडण नाही, असे खेळता खेळता नाही भांडतात पण. चला बाबा, इथे चहा ठेवला आहे, हे दूध गरम करून झालेलं आहे. चहा आलं आणि गवती चहा असेल, गवताची पात, चहाची पात. आणि हा मसाला डबा रात्री घासून ठेवला होता, तो आता सुकला आहे, त्यात सगळं मसाले भरायचे. हे खोबरं काढून ठेवलं आहे. आणि तुम्हाला आता मी दाखवते पीठ. एक मिनटं, जरा उजेडात करूया. बघा छान असं मस्त असं फुलून आलेलं आहे पीठ. थंडीमध्ये, या थंडीमध्ये असं पीठ फुलून यायचं म्हणजे खूप अशी मोठी गोष्ट आहे ही. उन्हाळ्यामध्ये पीठ फुलून येतं, पण थंडीमध्ये थोडा वेळ लागतो. आता हे जरा मिक्स करून नंतरला बनवायचं. तर इथे किचनमध्ये चहा बघा रेडी झाला होता आणि सगळ्यात आधी चहा पिऊन सुरुवात करणार होती दिवसाची. तर आता हा व्हिडिओ जाईल सोमवारी, म्हणजे सोमवारी 22 तारीख आहे आणि प्रभू श्रीराम यांचं मंदिर अयोध्येमध्ये बघा म्हणजे उभं राहिलेलं आहे. तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप आनंद होतो या गोष्टीचा. तर इथे सर्व झालं, चहा रेडी झाला आणि आता हल्ली काय झालं आहे, कुणालच्या बाबा की नाही जॉबला जातात ना, त्याच्यामुळे असं एकत्र असं चहा प्यायला मिळत नाही. त्याच्यामुळे सुट्टी वगैरे असेल तेव्हा मग आम्ही जी सवय होती गावी ती अजिबात आम्ही सोडलेली नाही आहे. त्यावेळेस आम्ही असं एकत्र बसून चहा आणि गप्पा आमच्या चाललेल्या होत्या. आणि बऱ्याच मला कमेंट्स येतात मंदिराबद्दल, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही आज थोडंसं बोलावं की ताई तुम्ही कलश वगैरे बघा ठेवलेला आहे ना, मंदिरात ठेवायचं नसतं, पुन्हा मंदिराच्या वरती काय काय सामान ठेवलेलं आहे ते पण ठेवायचं नसतं, म्हणजे चांगलं नसतं, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येते. अगदी खरं आहे तुमचं म्हणणं, पण इथे मी काहीच करू शकत नाही. म्हणजे खरं म्हटलं तर या विषयावरती मला नव्हतं बोलायचं, पण भरपूर अशा कमेंट्स येत होत्या, त्याच्यामुळे म्हटलं आज बोलावं. तर हे आमच्या घरामध्ये म्हणजे देवाचं बघा मी नाही करत काही, सगळं सासूबाई करतात, त्याच्यामुळे इथे मी काहीच करू शकत नाही. मला पण पटतंय तुम्ही जे बोलताय ते. गावी तुम्ही बघा मंदिर बघितलेलं आहे आपल्या गावच्या घरातलं, ते कसं साधं सिंपलच मी ठेवलेलं आहे, काही वरती अडचण नाही, काही नाही, काही नाही. पण इथे मी काही करू शकत नाही आहे आणि बोलणं पण चुकीचं आहे, त्याच्यामुळे मी नाही बोलत आता. तर इथे मी किचनमध्ये आलेले आहे आणि इडली बघा म्हणजे नाश्ता तयार करायला घ्यायचा होता. इडली बनवायला घेतली, पण भांडं नव्हतं आमच्याकडे, म्हणजे गावी आहे पण इथे नाही आहे इडलीचं भांडं, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी गेले शेजाऱ्यांकडे. आता शेजारी म्हटलं का देणं घेणं बघा असतंच ना.
तर भांडं आणलं स्वच्छ घासून वगैरे ठेवून दिलं आणि मग मसाल्याचा डबा जो रिकामी केला होता ना आदल्या दिवशी तो सगळा भरून घेतला. आणि हे आपलं इडलीचं पीठ आहे ना ते थोडंसं मिक्स करायला घेतलं, म्हणजे बनवायच्या आधी चांगलं असं फेटून घेतलं एकाच दिशेने. नंतर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि गरजेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि जितकं आपण फेटू तितकी इडली आपली एकदम छान अशी सॉफ्ट म्हणजे एकदम नरम अशी होते, जाळीदार अशी होते. आता यात मी सोडा वगैरे काही टाकला नाही, जर का असेल म्हणजे माझ्याकडे नव्हताच सोडा, जर का थोडासा टाकला तर अजून सॉफ्ट होऊन जाते इडली. आणि बघा छान असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे इडलीसाठी, डोसासाठी, काहीसुद्धा या पिठापासून आपण तयार करू शकतो. तर इथे भांडं होतं ना त्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आणि मग त्यात इडलीचं पीठ टाकलं आणि ठेवलं मग कुकरमध्ये, म्हणजे गॅसवरती ठेवलं शिजत. मग तर एक 10 मिनिटामध्ये इडल्या आपल्याला फटाफट अशा तयार होणार, गरमागरम इडली. आणि भरपूर दिवसानंतर इडली आज घरामध्ये केली होती, म्हणजे गावी होती ना त्यावेळेस मला वाटतं 8-15 दिवसांनी मी बनवायची इडली, डोसा वगैरे भरपूर अशी बनवायची मी, पण इथे भांडं नव्हतं ना त्याच्यामुळे राहिलं होतं. तर आज शेवटी म्हटलं चला बनवूया, खूप दिवस खाल्लेलं पण नाही आहे आणि सगळेजण आज घरी पण होते, सुट्टीचा वार, त्याच्यामुळे म्हटलं आज बनवूया इडलीचं. आणि मग इथे शिजत ठेवली इडली आणि चटणीची तयारी. तर खोबरं किसून ठेवलं होतं, ओलं खोबरं, ते पण मी आधीच किसून ठेवते, एक 2-3 नारळ किसून ठेवले का आयत्या वेळेस मग बरं पडतं, मग तितकं आपलं काम कमी. मग तर ओलं खोबरं जे किसलेलं होतं ना ते मिक्सरमध्ये टाकलं, म्हणजे ते पण अजून विरघळलेलं नव्हतं कारण फ्रीजरमध्ये ठेवलं होतं ना, तर थोडंसं हलकं हलकं ते थंड लागत होतं. तर त्यात आपल्या गरजेप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणे मिरच्या टाकलेल्या आहेत, लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहेत 5-6, थोडंसं मीठ म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि इथे मी टाकलेलं आहे गरम पाणी, कारण ते खोबरं आहे ना ते असं थंड होतं ना फ्रीजमधलं, त्याच्यामुळे गरम पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे चटणी वाटताना, म्हणजे ते चांगलं असं मिक्स होऊन जातं मग. नाहीतर बघा ते थंड असेल ना खोबरं तर ते खोबरं एकीकडं आणि ते पाणी एकीकडं असं सगळं होतं. तर चटणी इथे आपली वाटून झाली आणि मग चटणीला फोडणी देऊन खूप मस्त लागते ही चटणी. आता अशीच खाल्ली ना तरी पण खूप टेस्टी लागते, फोडणीची पण गरज नाही, पण फोडणी टाकली तर अजून छान लागते. तर तेलामध्ये टाकलेलं आहे राई टाकलेलं आहे, उडदाची डाळ आणि थोडीशी चण्याची डाळ आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि वाटलेली चटणी आपण फोडणी दिलेली आहे. गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, म्हणजे मिक्सरला बघा थोडंफार चिपकलेलं असतं की नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते त्यात मी ॲड केलेलं आहे. आता पाणी टाकलं मग थोडंसं मीठ आपल्याला लागणार, त्याच्यामुळे थोडंसं मीठ पण मी इथे टाकलेलं आहे. अगोदर टेस्ट करून घेतलं आणि मग इथे मीठ टाकलं आणि ही आपली चटणी रेडी झालेली आहे. तर सगळ्यात आधी इडली एका प्लेटमध्ये मी तयार केली आणि कोणाकडे दिली तर आमचे शेजारी आहेत ना त्यांच्याकडे पहिला दिलेले आहे, कारण भांडं बघा आपण त्यांच्याकडे आणलं की नाही, तर असं देणं घेणं आमचं चालू असतं आणि शेजार धर्म पाळायलाच पाहिजे.
आणि इथे आपली गरमागरम इडली बघा रेडी झालेली आहे. तर प्लेट मी इथे तयार करायला घेतली आणि चटणीसुद्धा आपली तयार झाली होती. चटणी जास्त वेळ शिजवायची नाही, फक्त फोडणी झाली त्यात आपल्या गरजेप्रमाणे सगळ्या वस्तू टाकून झाला की लगेच गॅस बंद करायचा. आणि छान अशी बघा आपली प्लेट तयार झालेली आहे. प्लेट रेडी झाली आणि मी कुणाला सांगितलं देऊ नये म्हणून शेजारी. दरवाजा ठोका त्यांचा. सर्वांचा नाश्ता करून झाला आणि नंतरला माझं सगळं जे होतं ना रुटीन ते मी सगळं आवरून घेतलं. कपडेसुद्धा माझे धुवून झाले होते, इथे कपडे मी सुकत घातले. म्हणजे घरातलं जितकं पण काम होतं ना ते फटाफट सगळं मी करून घेतलं. आणि मग थोडा वेळ मी आराम पण केला होता. तर म्हटलं चला आज वेळ मिळाला आहे तर वाघ्या आणि शेरू यांच्यासोबत आपण थोडासा वेळ घालूया. आणि मग बसले होते त्यांना घेऊन. हवे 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 तुला हात जागे. तू इथे बस, इथे बस, बसा बसा बसा. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, म्हणजे 1:15 1:30 वाजले. आज जेवणाला मला आराम आहे. आराम म्हणजे भाजी कुणालचे बाबा करतायत, चपात्या वगैरे मी आज केलेल्या आहेत. म्हणजे चपाती आणि भाजीच आता करणार आहे. आज रविवार आहे त्याच्यामुळे नॉनव्हेज फर्निचरचं काम चालू आहे बाजूला, त्याच्यामुळे आवाज येतोय. बुर्जी बनवतात कुणालचे बाबा, कुणालच्या आवडीची. आणि त्यांचे मित्र पण वाटतं येणार आहेत एक दोघं जण खायला. तर अशी घाई गडबड चालली, दाखवते तुम्हाला. ए चला वाघ्या शेरू, आपले वाघ्या शेरू ना जेवण झालेले आहेत ना मगाशीच. अरे त्यांना चपाती आणि चिकनचं सूप असं त्यांना आवडतं, त्याच्यामध्ये खाऊन झालेत. आपण बुर्जी बघूया. चला तिकडे बॅक साईडला जेवण झालात ना. हो, कुणालनं कांदा सगळं कापतोय ते खाण्यासाठी. आणि हे बघा इथे सगळी तयारी.
काय बघताय तयारी म्हणजे?
ते मित्र
बुर्जीच्या आहे कामाला लावले ना तुम्हाला बुर्जीचा मग.
मित्र येणार ना म्हणून, बाकी काय नाही.
हा हा हा
मित्रांसाठी बुर्जी तयार करते काय.
मित्र तर येणारच आहेत ना. त्यात पण एकाला दुसऱ्याला एकाला कमी पायसी बनवायची म्हणून त्याला बोललो इथं की पायसी झाली ना
हे बघा अंडी आणलेले त्यात की. आणि इथे माझं किचन वगैरे मी सगळं आवरून घेतलेलं आहे.
तो खात नाही ना पायसी जास्त.
कोण मित्र?
हा, एक गोटूला कमी पायसी लागते ना, तर तिखट वाटलं जास्त तर मग त्याच्यासाठी दोन अंडी परत नंतर घालता येते, म्हणून त्याला बोललो ते कापून ठेव.
अच्छा, मिरची कमी टाकायची ना आधी.
नाही म्हणूनच
इथे मित्र कोण बघा,
म्हणजे काय
अजून मसालाच तयार होतोय. हो दे रेडी, मग तुम्हाला मी दाखवते. झालं कुणाल? तर मी कचरा काढून घेते. फोन आला बघ बाबाचा.
किती तयारी बघितली. हे बघा अशी भुर्जी बनवून अजून एक बनवतात दुसऱ्या मित्रांसाठी, ते तिखट खात नाही ना म्हणून त्यांना कमी तिखटाची. एवढे लाड तर माझे पण नाही कधी केलेले.
बायकांचे लाड काय
शेरू तू जेवला ना बेटा, मागं हो. मस्त काढा बाबा, परत बनवा.
तुला पहिल्यापासून येतोय, तुला वहिनीने शिकवलाय
पण डॅडी, तुम्ही काय करणार आहे नक्की? ग्लासवाल्याकडे जाऊन कोण नक्की?
हे बघ, यातली कुठली तुला घ्यायची ती खा.
का रे?
तुला जसं वाटतं ते तिखट कम कुठली वाटेल ती घे.
कारण स्टिकरवाले काय माहिती, ते बंडल घेऊन येतात आणि ते माप घेतात, तिकडे
मग हे अलग कशाला ही काढून टाक ना, ही एवढी कोण
थोडी
कट करून कट
खाणार?
थोडी घे ना काढून तुला हवी तशी.
ए वेडा आहे तू, काढ हे सर्व, एवढा कोण.
आणि हे बघा, हे दोघं जण कुणालच्या बाबांचे जीवाभावाचे मित्र आणि यांचा फ्रेंड सर्कल भरपूर असा मोठा आहे. मित्रप्रेमी माणूस आहे, म्हणजे मित्रांसाठी बोलतात ना वाटेल ते करण्याची तयारी असते ना, असे कुणालचे बाबा आहेत. तर त्यांनी सगळ्यांनी बसून, म्हणजे मी पण होते जोडीला, आम्ही सर्वांनी बसून बघा जेवण केलेलं आहे आणि भरपूर अशा गप्पा गोष्टी झाल्या, म्हणजे दिवस खूप चांगला गेला आजचा. आणि फायनली सगळं काम घरातलं आटपलेलं आहे. आता घरात कोणीच नाही आहे, म्हणजे आम्ही हे दोघं जण आहेत, वाघ्या शेरू आणि मी. कुणाल गेला त्या मित्राकडे, कुणालचे बाबा गेले सामान शिफ्टिंग करायला. म्हणजे ते जे मित्र बघा आले होते ना, त्यांचा शिफ्टिंग आहे, म्हणजे ह्याच बिल्डिंगमध्ये त्यांचं घर आहे, त्याच्यामुळे सामान आणायला गेले ते. आणि आता किती वेळाने येतील ते काय माहीत नाही. आणि बाकीची घरातली सगळी मंडळी आहेत ना आमची, म्हणजे भोप्या वगैरे सर्व आहेत ना, कुणालच्या काका वगैरे ते सर्व शिर्डीला गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता फक्त घरामध्ये मी एकटी आहे. आता थोडंसं माझं एडिटिंगचं काम आहे ते मी करून घेणार. आणि आज अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, कुणालच्या बाबा की ना संध्याकाळी मला बाहेर आज फिरायला नेणार, रविवार आहे ना म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बघा वारा इतका येतोय, कपडे सगळे ना वाऱ्याने उडत चाललेत, जरा काढून घेते मी. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.